Welcome Aaswad A Good Taste मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आजपर्यंत तुम्ही भरपूर रेसिपी पाहिल्या असाल, पण अगदी घरातल्या मोजक्या साहित्यात, अवेलेबल साहित्यात मस्त अशी शेंगोळीची आमटी आज आपल्याला बनवायची आहे. तर दिसता क्षणी तुम्हाला किती सुंदर दिसत आहे, नॉनव्हेज टेस्ट आहे. तर चला मग वेळ न घालवता घरात काही नसेल तर नक्कीच ही भाजी ट्राय करा. चला सुरुवात करूया. स्वच्छ प्लेट घेतलेली आहे. मस्त असं घरगुती दळलेलं बेसन पीठ एक वाटी घेतलेले आहे. पाहू शकता, चवीनुसार मीठ घालायचं आहे. मिठाशिवाय तर चव येणारच नाही. मीठ घालायचं आहे. लाल तिखट अगदी चिमटभर घातलं आहे. हळद चिमटभर, ओवा प्रेस करून मस्त असा घालायचा आहे. थोडंसं कोमट केलेलं तेल घालायचं आहे, एक माप छोटंसं. कोथिंबीर फ्रेश आणि लसण पाकळ्या घ्यायच्या आहेत, अद्रक घ्यायची नाही आपल्याला. ह्याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. मस्त मीडियम अशी पेस्ट करून घेतलेली आहे. ह्याच्यातली फक्त आपल्याला निम्मीच ह्या पिठात घालायची आहे. पाहू शकता, अगदी निम्मी घातली आहे, निम्मी आपण फोडणीसाठी ठेवली आहे. अगदी थोडं थोडं पाणी घ्यायचं आहे आणि मस्त असा घट्ट डो बनवून घ्यायचा आहे. जेवढा व्यवस्थित घट्ट डो बनवचाल तेवढे मस्त आपल्या शिंगोळ्या होतील. मस्त असा मी डो बनवून घेते. प्रथम असा घट्ट डो बनवला आहे. अगदी आपल्याला पाचच मिनिटं अशा प्रकारे ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण फोडणीची व्यवस्था करून घेऊया. फोडणीसाठी अतिशय छोटा असा आपल्याला कांदा घ्यायचा आहे आणि अतिशय बारीक अशा कंडिशनमध्ये चिरून घ्यायचा आहे. फक्त अतिशय छोटा असा कांदा घेतला आहे, बारीक असा कट करून घेतला आहे. तसा आपल्याला टमॅटोही मी अर्धच कट करणार आहे फोडणीसाठी. मस्त असं बारीक कट करून घ्यायचं आहे आणि जर तुमच्याकडे छोटा अवेलेबल असेल तर तुम्ही ते यूज करू शकता. अतिशय बारीक असं फोडणीसाठी टमॅटो कट करायचा आहे अशा कंडिशनमध्ये. आपण पाच मिनटं झालेत, मस्त असं पीठ ओपन केलेलं आहे, प्लेटवरती काढलेले आहे. अशा प्रकारे अगदी इझिली अशा प्रकारे आपल्याला तोडून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी शेंगोळ्या करून घेत आहे. पहा, अशा प्रकारे करायचे आहेत. वाटल्यास तुम्ही पोळीपाटवरही करू शकता, पण इझिली हातावरही होतात. तर अशा प्रकारे मी करून घेत आहे. पहा, आणखीन तुम्हाला दाखवत आहे. तुम्ही आणखीन दुसराही शेप देऊ शकता. मी हाच आकार देणार आहे. पहा, अशा प्रकारे मस्त अशा आता प्रत पूर्ण पिठाच्या मी शेंगोळ्या करून घेते. जर तुमच्या घरात भाजीसाठी काही अवेलेबल नसेल आणि आठवड्यातला शेवटचा दिवस असेल, मार्केटमधून मार्केटला जायचा, तर तुम्ही नक्की ही रेसिपी करून पहा. खूप मस्त लागते. अगदी तुम्हाला नॉनव्हेजची टेस्ट मिळेल ह्या भाजीत. अशी सुंदर ही भाजी होते आणि एकदम करण्याची पद्धत ही सोपी आहे. तुम्ही जर माझी टिप्स फॉलो करून रेसिपी केली तर नक्कीच तुमच्यात एकदा नाही, आठवड्यातून दोनदा ते तीनदा ही रेसिपी होईल.
मस्त अशी ही रेसिपी आहे, प्रत्येकाला आवडेल आणि तोंडाला चव देणारी रेसिपी आहे. आणि ह्याच्यासोबत मस्त असा भाकरी केल्यानंतर तर तुम्ही भन्नाट जेवण करू शकता. तर अशा प्रकारे मी पूर्ण पिठाचे आता शेंगोळ्या करून घेत आहे. शक्यतो ह्या भाजीसाठी तुम्ही घर घरगुती प्रकारे पूर्ण आपण पिठाच्या शेंगोळ्या करून घेतल्या आहेत. गॅस सुरू केलेला आहे. पसरट आकाराची कढई ठेवलेली आहे. कढई तापू द्यायची आहे आणि आपल्याला तेल घालायचं आहे. आपल्या आवडीनुसार मी दोन माप तेल घालणार आहे. झालं की अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. तड झाली की अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे तडतड झाले की आपण फोडणीसाठी कांदा कट केलेला घालायचा आहे आणि परत टमॅटो घालायचा आहे. मस्त असं हे सारण आपल्याला परतून घ्यायचं आहे दोन ते तीन मिनिटात. पाहू शकता मस्त असं तेल गरम झालेलं आहे, मस्त सारण आपलं परतत आहे. तर त्यातच आपण थोडीशी हळद घालायची आहे, अगदी थोडीशी घालायची आहे. थोडी हळद घातलेली आहे आणि घरी बनवलेला अतिशय काळा मसाला घालायचा आहे. मस्त चव देतो, नॉनव्हेजची टेस्ट येते. मी झणझणीत असं इसूर घातलेला आहे, घरी बनवलेला काळा मसाला घातला आहे. दीड चमचा चवीनुसार मीठ घालायचं आहे मस्त. आणि ह्या दरम्यानच आपलं पूर्ण सारण परतून झालेलं आहे. मस्त असं पाहू शकता कलर आलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये कोमट पाणी घालणार आहोत. तर मी एक ग्लास पाणी घालत आहे. मी धने पावडर घालत आहे एक चमचा. तुमच्याकडची काही अवेलेबल मसाला पुडी असेल ती तुम्ही घालू शकता, मस्त आणखीन फ्लेवर येतो. आता ह्या सारणला आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे बऱ्यापैकी. तर पाणी गरम झालेलं आहे आपल्या भाजीचं आणि हे शेंगोळ्या आपल्याला अगदी एक एक अशा प्रकारे टाकून घ्यायचं आहे. पाहू शकता एकदम इझिली टाकता येतात. पहा अशा प्रकारे टाकून घ्यायचं आहे. तुम्ही दोन स्टेपमध्ये टाकू शकता. मी पहिल्या स्टेपची टाकून घेतलेली आहे. आता पहिल्या स्टेपचे निम्मे टाकून घेतले आहे. दोन मिनिट अशा कंडिशनमध्ये ठेवायचे आहे जेणेकरून उकळी येईल आणखीन. दोन मिनटं झाले आहेत, पाहू शकता मस्त अशी उकळी आलेली आहे आणखीन. आणि आता पुढची मी स्टेपला पूर्ण घालून घेणार आहे. पाहू शकता पूर्ण एक एक करून मी शेंगोळ्या घातलेल्या आहेत. आणि घातल्यानंतर लगेच आपल्याला खालीवरी भाजी करायची नाही किंवा चमचा घालायचा नाही. अशा प्रकारे मी पूर्ण शेंगोळ्या घातलेल्या आहेत. घातल्यानंतर अगदी स्लो हाताने आपल्याला उकळत्या त्या सारणला हलवायचं आहे. पाहू शकता मस्त असं सारण झालेलं आहे. आणि आता अशा कंडिशनमध्ये आणखीन दोन मिनिट ठेवायचं आहे. पीठ तिंबलेलं प्लेट मी पूर्ण इसळून घेणार आहे. मस्त गडद रस्सा होतो.
आणि पूर्ण बेसनचं पीठही निघतं. मी सुळून घेत आहे आणि मस्त आता आपल्याला ह्या भाजी सोडायचं आहे पाणी. मी टोपण काढलेलं आहे, मस्त असं प्लेटमधलं पाणी घालत आहे. आणि आता आपण मिक्सरमध्ये जी कोथिंबीर आणि लसूणची पेस्ट होती ते सारण राहिलेलं आहे तेही मी घालत आहे. पाहू शकता मस्त फ्लेवर येतो. मिक्सरचा बाउलही कोथिंबीरीचा मी थोडासा कोमट पाण्याने इसळून घेतलेला आहे. तर पाहू शकता मस्त असं पूर्ण सारण आपल्या झालेलं आहे. आणि आता आपल्याला कंप्लीट दोन ते तीन मिनिट अशा कंडिशनमध्ये ठेवायचं आहे. हिंग हिंग पावडर टाकत आहे मी थोडीशी, मस्त फ्लेवर येतो. आणि नंतर आपल्याला अशा प्रकारे हलवून घ्यायचं आहे. पाहू शकता एकही आपली शिंगोळी चिटकली नाही, मस्त खुल्ली खुल्ली झालेली आहे. आणि शिंगोळ्या शिजण्या शिजण्यासाठी आपल्याला दोन ते तीन मिनटं म्हणजे कंप्लीट पाच मिनटं लो गॅसवर ठेवायचं आहे अशा कंडिशनमध्ये. फक्त मी शेंगदाण्याचं कूट दाण्याचं कूट एक चमचा घालत आहे, मस्त सा भाजी होते. एकच चमचा मी शेंगदाण्याचं कूट घातलं आहे, तुम्ही नाही घातलं तरी चालतं, कारण मस्त पिठाचे गडद रस्सा होतो. पाहू शकता मस्त अशी आपली भाजी शिजत आहे. शिंगोळ्याचा आकार कसा मोठा झालेला आहे. लो गॅसवर आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. कंप्लीट चार ते पाच मिनटं शिजण्यासाठी लागतात. आता तीन मिनटं झाले, दोन मिनटं राहिले आहेत. फक्त पाच ते सहा मिनटात आपली भाजी मस्त शिजलेली आहे, मस्त फ्लेवर येत आहे आणि मस्त शिजले आहे. पाहू शकता किती आकार वाढला आहे, किती सुंदर दिसत आहे. तर तुम्हाला चेक करायचं असेल तर तुम्ही अशी एखादी शिंगोळी घेऊ शकता आणि साईडला असं दाबू शकता. तर मस्त अशी आपली तर पाहू शकता मस्त अशी आपली भाजी शिजलेली आहे. आता मी गॅस बंद करते. नॉनव्हेज टेस्ट पाहू शकता एक प्लेट घेतलेली आहे. नॉनव्हेज टेस्ट मस्त वड्या वड्याची भाजी म्हणू शकता, शिंगोळ्याची भाजी म्हणू शकता. मस्त अशी शिंगोळ्याची भाजी झालेली आहे. पाहू शकता मस्त शिंगोळ्याची भाजी झालेली आहे, भन्नाट चव देणारी आहे. पहा, आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते ती कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी थोडी जरी मैत्रिणींना आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन रेसिपी घेऊन आणि साध्या सोप्या पद्धतीनं मी पुन्हा येते. Bye, take care.